जिल्ह्यातील जिंतूर तालुका मराठी पत्रकार संघाकडून इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले यावेळी जिंतूर तालुक्यातील राजकीय सामाजिक क्षेत्रातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते परभणी जिल्ह्यातील जिंतूर शहरातील मराठी पत्रकार संघाकडून जातीय सलोखा अबाधित राहावा या उद्देशानं दिनांक तेवीस मार्चला इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते या इफ्तार पार्टीनिमित्त निरीक्षक बुद्धिराज सुकाळे पोलीस उपनिरीक्षक शिवारकर माजी नगराध्यक्ष प्रताप देशमुख मौलाना बेग डॉक्टर इरफान पटेल बाळासाहेब काजळेंसह अनेक मान्यवर उपस्थित होते यावेळी बोलताना मान्यवर काय म्हणाले पाहुयात त्यांनी स्वतःची उपस्थिती लावली खरोखरच त्यांनी आज जे मार्गदर्शन केलं ते सर्व धर्मासाठी पवित्र मार्गदर्शन असं मी सांगत आणि आजच्या या इतिहास सर्व हिंदू मुस्लिमांना मनापासून शुभेच्छा देतो परत एकदा हिलीच्या शुभेच्छा देतो जय जय

सर्वजण एकत्रित जमून ह्या मंडळाच्या निमित्ताने त्यांनी विरोधाची इव्हेंट चिंता मेजवानी ठेवली त्यांच्याबद्दल सर्व मुस्लिम समाजातर्फे या तालुका पत्रकार संघाचा आम्ही खूप खूप अभिनंदन करतो धन्यवाद धन्यवाद ज्या काही गोष्टी दाखवल्या जातात त्या सगळ्या आपल्याला धार्मिक तेरच्या निर्माण केल्या जातात परंतु इथं पत्रकार संघाच्या वतीनं आपल्या हिंदू मुस्लिम एकतेला जिंतूरच्या एकतेला अबाधित ठेवण्याचा प्रयत्न आणि खूप सातत्यानं चालू असतो आणि आज इत्यार पार्टीच्या निमित्तानं रोजातील एका पवित्र दिवसामध्ये दे। आम्हाला देखील रमजानच्या या महिन्यामध्ये सर्व बांधवांच्या स्वरूपात सहभागी होण्याचं औचित्य या निमित्तानं पत्रकार संघाच्या वतीनं मिळालं तर खरंच या पत्रकार संघाच्या माध्यमातून असंच एकोप्याचं जंतूरचं स्वरूपाचं वातावरण टिकून ठेऊन आपण सर्वजण या मीडिया म्हणून आपण या पत्रकारांचे आभार मानूया आणि सातत्यानं हिंदू मुस्लिम एकता ही कायम आपली बंधुता या रमजानच्या निमित्तानं वर्षानुवर्ष चालू राहील अशी आपण या रमजानच्या महिन्यामध्ये एक आपण प्रार्थना करून प्रत्येक वर्षी रमजानच्या निमित्तानं अशी प्रार्थना करून आपण वेळोवेळी सलोख्यानं राहू देशभरात ही एकता टिकून राहील याच्यासाठी प्रार्थना करू इथं जिंतूर तालुका पत्रकार संघाच्या वतीनं आपण हिंदू मुस्लिम एकतेच्या माध्यमातून इतिहास पार्टीला सर्वांनी आमंत्रित केलं त्याबद्दल सर्वांचे आभार जय हिंद जय महाराष्ट्र जय भारत आजचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे तर मुस्लिम धर्मामध्ये रोजे पाळण्याला खूप महत्व असतं आणि रोजा म्हणजे उपवास तसंच हिंदू धर्मामध्ये बी उपवास असतात आ, धर्म जरी वेगवेगळे असले तरी दोन्ही धर्मामध्ये एक एक समानता दिसून येते म्हणजे उपवास आणि रोजा याच्यामध्ये दोन्ही याच्यामध्ये समानता आहे त्याच्यामुळे आपण आपले धर्माचे आचार विचार जे आहेत म्हणजे बेसिक स्ट्रक्चर जे आहे प्रत्येक धर्माचं प्रत्येक धर्माचे जे धर्मग्रंथ आहेत त्याच्यामध्ये हे सांगितलं आहे माणूस कशी जपावी आपण दुसऱ्यांना कशी मदत करावी त्यामुळं आजच्या या रोजा कार्यक्रमासाठी सर्व हिंदू बांधव आलेले आहेत मुस्लिम बांधव आहेत पत्रकार बांधव आहेत आणि इतर समाजाचे बांधव आलेले आहेत तर त्याबद्दल मी मराठी पत्रकार संघाचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि थांबतो जय हिंद जय आज के चौदावी सदी के लोक जो जिंदगी गुजार रहे हैं रे हुजूर की के तालीमात वो अमल करने की कोशिश में रोजे रख रहे हैं तो उनके लिए ये है कि रोजा जो है सुबह से शाम तक सुबह शादी से लेकर गुरु आफ्ताब तक रोजा रखने के अमल को यानी भूखा रहना प्यासा रहना अपनी जायज़ और बुनियादी ज़रूरतों को भी जो है बाजू में रखकर इस अमल को पूरा करना जिससे ईश्वर खुश होता है यही नीयत होती है रोजे की बाकी रोजे का और कोई मतलब नहीं है हम कर, कि हम भूखा रहकर प्यासा रहकर ये समझें कि दुनिया में जो गुर्बत है जहाँ लोगों के पास खाने पीने के लिए बुनियादी जरूरिया और खाने पीने का सामान भी नहीं है तो वो लोग कैसी पे होंगे उनके पास जब खाने पीने को कुछ नहीं है तो उनकी हालत कैसी होती होगी वो चोरी करने पर आमादा हो सकते हैं क्या वो अपने भाई को कतल करने पर आमादा हो सकते हैं क्या वो दूसरों का माल छीनने पर आमादा हो सकते हैं क्या क्यों कि भूख जो है इंसान को जुर्म करने पर आमादा करती है और खुद की भूख तो इंसान पर निशबर कर लेगा लेकिन औलाद की घर के लोगों की घर के मस्तूरात के घर के लेडीज को जब वो परेशान देखता है तो इंसान कुछ भी करने के लिए तैयार हो जाता है तो उस एहसास को जिंदा करने के लिए कि हम भूखे रहे मराठी पत्रकार संघा के बबलू भाई यानी पूर्ण टीम या सर्वानी कार्यक्रम आयोजित केले आहे त्याकरिता त्यांना ही भांगड चालू आहे पूर्ण देशात हिंदू मुस्लिम त्यानिमित्ताने रोजा इफ्तार पार्टी म्हणा शांतता कमिटी बैठक मना। किंवा दुसरे कोणतेही हिंदू मुस्लिम दोन्ही समाजातर्फे कार्यक्रम घेण्यात यावे ज्याच्या करून दोन्ही समाजात एकोपा राहील आणि जगात देशात काही घडू द्या आपल्याला आपलं शहर आपला तालुका आपला जिल्हा आपला महाराष्ट्र शांत ठेवायचं एकोपा ठेवायचं हिंदू मुस्लिम ऐक्य जपलं पाहिजे दोन्ही समाजामध्ये प्रेम आणि ज्याप्रमाणे आज बबलूबाईंनी कार्यक्रम ठेवला असे कार्यक्रम ठेवायला पाहिजे दोन्ही समाज एकत्र आले पाहिजे ज्याने करून समाजात तेढ निर्माण होणार नाही दोन्ही समाज एकता प्रस्थापित होईल आणि आपल्या शहराचं नाव जिल्ह्यात दूर दूरपर्यंत जाईल आणि आपल्या शहरापासून लोक ढवा घेतील एवढेच बोलून मी माझे दोन शब्द प्रतिनिधी रिया चाऊस चा। एन टी व्ही न्यूज मराठी जिंतूर परभणी